कोणाची हवा आहे बरं?
हाँ?
हवा कोणाची?
हवा तो आप बता नहीं सकते सब आप साहब. हवा तो आप जैसा है, इधर बम उधर हम, ऐसा है साहब. आजकल तो और ही ऐसा है ना.
बीड नगरपालिकेची रणधुमाळी सुरू आहे आणि एकूण ज्या काही बीड जिल्ह्यातील सहा नगरपालिका आहेत त्यातल्या बीड नगरपालिकेकडे सर्वांचं लक्ष आहे. माझ्या मागे जर आपण पाहिलं तर हा बीड शहरातील मुख्य भाग आहे, अं, कारंजा, बशीरगंज चौक. इथूनच मला वाटतं सगळे जे काही गणित असतात विजयाचे ठरतात. एकूण मतदारांचा काय कौल असणार आहे हे जाणून आज आपण घेणार आहोत. आपल्यासोबत अं, येथील फुल सेंटरचे अं, अं, मालक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊ. निवडणुका सुरू झालेल्या आहेत, काय समस्या आहेत बरं तुमच्या या प्रभागामध्ये?
हा. हे महेश धांडे चांगले माणूस आहेत.
हा.
त्यांच्याविषयी समजायचं मत आहे.
बर, समस्या काय आहे तिथं नाही का?
समस्या.
काही रस्त्याचा प्रश्न असेल, काय नाली वगैरे असं काय आहे?
ते तर चालूच केलं त्यांनी, मागे केले त्यांनी काम, त्याच्यामुळे काय सांगायचं.
हा हा बर, काय बरं वातावरण कुणाचं?
ते महेश धांडे त्यांची घडी.
महेश धांडे घडी. अजितदादांचे.
हा.
बरं, काय बरं घडीच का? घडीच कशामुळे?
घडी चांगली, ह्याच्या आधी होते ना, त्याच्यामुळे चांगलं वाटतंय.
हा. बर, हे करते ना काय विकास?
करणार शंभर टक्के.
अजितदादा तर उपमुख्यमंत्री, तुम्ही काय आधी करायला काय झालं?
नाही नाही, आम्हाला आमच्या नेतेच बघायचे, वरचे त्याचे ते काय करतात.
बर.
आमचा माणूस चांगला आहे ना, बस.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे जोडी चांगली म्हणा.
हो.
आपण पाहतोय की त्यांचं मत आहे की घडीचे जे काही उमेदवार आहेत या ठिकाणी अं, त्यांना ते पसंती देत आहेत. अजूनही या ठिकाणी काही फुल सेंटरचे आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ की नेमकं जे काही वातावरण आहे ते कुणाच्या बाजूने ठरणार आहे. कारण की बीड शहरामध्ये म्हणजे बीड मतदारसंघाची जर विचार केला तर अं, नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा लोकसभेमध्ये अं, मराठा समाज असेल, दलित समाज असेल, मुस्लिम समाज असेल, त्या समाजाने तुतारीला भरभरून पसंती दिली. हे सेंटर जे आहे आपण ज्या ठिकाणी आहोत, हे फुलाचं म्हणजे हार वगैरे जर चांगले पाहिजे असतील तर ह्या सेंटरमध्ये खरेदी केली जाते. मला वाटतं विशेष म्हणजे तुम्हाला एक लक्ष दाखवतो की अं, अशा प्रकारे अं, म्हणजे नोटांचा जो हार असतो झुम सुद्धा होऊ शकतं ते.
आगे फाटा रहता है. चलो बोलो.
काय आहे बरं वातावरण?
वातावरण कारण जे कम से कम दस साल के आगे होगा, जैसा मास्टर प्लान निकला था, जब से दुकाना तोड़े, जब से कोई अभी जो है तो रोड की कोई सुधारना हुई नहीं साहब.
बोलो.
यहाँ पे नगर परिषद की तरफ दस साल के आगे होगा, दस साल में भी कोई सुधारना हुई नहीं. नगर परिषद का जो है तो पूरा ये हो गया है, पूरे रोड़ा खराब हो गए ले, नालियाँ खराब हो गए ले. पहले भी जो दुकाना तोड़े, जगह लिए, उसके भी पैसे मिले नहीं. ये लोगों ने उधर ही खा के बैठ गए हड़प कर. इसलिए कैसा है, ये रोड की सुधारना होना बहुत ज़रूरी है. खड्डे हो गए ले, बच्चे गिर रहे, गाड़ियाँ जा रहे, बहुत परेशानी, बहुत अड़चन में लोग ऐसे आ गए ले. खाली नाम के अच्छे करते हो, बाकी कोई करता नहीं. रोड का तो विकास करने को होना कि नहीं होना? बाहर सिटी में रोड देखो ना आप कैसे है, यहाँ के कौन सा रोड है. जैसा दुकानों की जगह लिए, कारण जैसे लेके ढूंढीपुरे तक उन्होंने एक का भी एक रुपया दिया नहीं. इसलिए जगह जूना बाजार वालों ने खतई जगह उनको दिए ना ना ऐसे के वजह से बहुत बहुत धन्यवाद है मेरा. जहाँ तक हुआ वहाँ तक रोड की का इलाज करो.
बरं. कोणाची हवा आहे बरं?
हाँ, हवा तो आप बता नहीं सकते सब आप साहब, हवा तो आप जैसा है इधर बम उधर हम ऐसा है साहब.
हवा कोणाची?
आजकल तो और ही ऐसा है ना.
नाही नाही कुछ तो नाही नाही काहीतरी ठरवलं असणार आहे ते तुम्हाला सांगायचं.
नहीं उनका बोल नहीं सकते अभी, नहीं अभी नहीं सकते. अभी कैसा है अभी बता ही नहीं सकते.
हा
अभी हवा का है चालू, अभी बोल नहीं सकते, मगर लेकिन काम करना चाहिए.
हा
कोई भी पक्ष का आया तो काम कर, काम करणाराच मत करणार ना.
काम करणाऱ्याला मत करणार,
असं थोडी काम जो करणार त्यालाच मत करणार ना. कामच नाही व्हायला. आता दहा वर्षाच्या पुढं झालं हे रोडचा काय विकास नाही, त्याचा काय आहे सांगा. खेड्यातले लोक रो वाटा सुधारले यार, हे वाट सुधारली नाही, लोक नाव ठेवते ना. कलेक्टर साहेबने बी थोडा याच्यावर घ्यायला पाहिजे. बरोबर बोललो.
विकासावर मत होईल का जातीवर मत होईल?
हा, विकासवर मत विकास, जातीवर नाही.
विकासावर मत
विकास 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 ज्यांना करायचा त्यालाच करणार.
होईल वाटतं?
आता थोडी जातीचा काय संबंधच येत नाही साहेब, कवत नाही. आमच्या धर्मात तर चुकून बी येत नाही, चुकून बी.
बरं. हे झालं रस्त्याचा प्रश्न. अजून काय समस्या तो वॉर्डमध्ये?
वाढची म्हणलं तर वाडामधले बी असेच आहे. पाणीचा प्रश्न आहे, लाईटीचा प्रश्न आहे, येत नाही लवकर लाईटी, लाईट गेले तर येत नाही. कुठं बुधवारचा टाईम आहे तर मधीच लाईट घालते, पुन्हा येत नाही, पुन्हा बेजारी होती. मग असे लोकांचा थोडा विचार करायला पाहिजे. दुसरा काय, गरिबीसाठी काहीतरी थोडा विचार करायला पाहिजे. काहीच होत नाही. जो काम झाला करून जाते, येते एक बार वोटिंग द्या, तेव्हापासून जो येत नाही तर पुन्हा येतच नाही. वार्ड मेंबरमध्ये काय आहे काय नाही असे.
बरं, कसा बिझनेस कसा सुरू आहे?
बिझनेस चांगला आहे, इलेक्शनमुळं चांगला आहे. आजकाल नवीन निघलेला पट्टेदार चांगला आहे, हार आहे नोटाचे, त्याच्याबद्दल नाही. नंबर एकला बिझनेसबद्दल काय.
नोटाचे पण हार बनवत आहे.
हा, नोटाचे हार पण देतो, त्याला अगोदर ऑर्डर द्यायला लागते.
हा
डुप्लिकेट नोटाची हार बनवून देतो. आणि कुणाला समजा नोटा द्यायची असले, समजा असे पाच पन्नास हजार रुपये त्यांना द्यायचे असले तर मग ते आणून देतो, त्याच्यात पैसे घालून दिला, म्हणते बघ तुझा तुला आम्ही फुलामध्ये पैसे दिले का नाही तुझे वापरले तर.
हा
आता आजकाल चालू आहे साहेब.
आपण पाहतोय की हे जे मुख्य ठिकाण आहे इथून मला वाटतं बऱ्यापैकी जे काही हार वगैरे असतात ते इथूनच विक्री होतात. त्यांनी कौल कोणाचा सांगितलं नाही. त्याचा विशेष एक सांगतो मी, बीडचा मतदार खूप हुशार झालाय. म्हणजे तो ऐन वेळेला त्याला काय करायचं तो सांगतो, म्हणजे चर्चा वगैरे तो करत नाही, पण मतदान रूपी जी मतदान आहे त्यातून तो ज्याला आशीर्वाद द्यायचा त्याला देतो. कॅमेरामॅन रवींद्र गंभीर सोबत मी जालिंदर दांडे, बीड.